नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत devgad येथील श्री दिर्बा रामेश्वराच्या मंदिरामध्ये आणि या मंदिराविषयी थोडी माहिती आपण बघणार आहोत. सुरुवात करूया तर मग आपण दिर्बा रामेश्वर मंदिराच्या सफरीला. तुम्हीसुद्धा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि या व्हिडिओमध्ये आपण दिर्बा रामेश्वर मंदिरातील जे देव आहेत ते सर्व देवांचं दर्शन घेणार आहोत, त्याची थोडी माहिती बघणार आहोत. बघू शकतो परिसर तर अगदी नयनरम्य असा परिसर आहे. एक सुंदर असं पिंपळाचं झाड जे आहे ते पिंपळाचं झाड आपल्याला उजव्या बाजूला दिसतंय आणि त्या पिंपळाच्या झाडाच्या सावलीमध्येच आपल्याला हे देऊळ श्री दिर्बा रामेश्वर आणि सोबतच डावीकडे बघू शकतो आपण गणपतीचं जे मंदिर आहे ते गणपतीचं मंदिरसुद्धा आपल्याला सुंदर असं दिसतंय. आता आपण देवळाच्या प्रवेशद्वारापर्यंत आलेलो आहोत आणि देवळामध्ये प्रवेश करणार आहोत आणि यानंतर थोड्याच वेळामध्ये आपण सर्व देव जे आहेत ते देवांचं दर्शन घेऊया. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर बघा आपण आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. सर्वप्रथम गणपती बाप्पाचं मंदिर इथे आहे, बघू शकतो आपण. गणपती बाप्पाची एक मनोहर अशी मूर्ती शेंदूर लावलेली अशी आपल्याला इथे दिसते आणि त्याचबरोबर बाजूला सुद्धा काही ठराविक अशा मूर्ती आहेत ज्याच्याविषयी आपल्याला माहीत नाही. ही मूर्ती तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माहीत असेल कसली मूर्ती आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा की कसली मूर्ती आहे ही. आपल्याला तर काही सांगू शकत नाही इथून पाहून, पण तरीसुद्धा आपल्याला इथे गणेशाची मूर्ती, आजूबाजूला काही मूर्ती दिसतात आणि त्याचबरोबर इथे एक सुंदर अशी एक पाषाणी मूर्ती आपल्याला कोरीव अशी स्वरूपाची दिसते. तुम्हाला जर याच्याविषयी नक्की माहिती असेल तर नक्कीच आपल्या कमेंट सेक्शनमध्ये याच्याविषयी माहिती सांगा. आता आपण श्री रामेश्वराच्या मंदिरामध्ये उभे आहोत आणि इथे खांबकाट्या ज्या आहेत त्या खांबकाट्या उभ्या केलेल्या आहेत. कोकणामधील एक प्रथा आहे आणि आपण आता बघू शकतो शिवमंदिराचं दर्शन घेतोय आपण. श्रीदेव रामेश्वराचं दर्शन आपल्याला इथे घ्यायला मिळते आणि समोर एक सुंदर अशी शिवपिंडीसुद्धा आहे. आता बघा श्रीदेव रामेश्वराच्या डावीकडच्या बाजूला विरगळ जे आहे ती विरगळ आपल्याला दिसते. विरगळ हे पुरातन काळातील काही योद्धे होते त्यांच्याविषयी आणि देवांविषयी कोरलेलं असतं दगडामध्ये, त्याला विरगळ असं म्हणतात. ती विरगळ आपल्याला इथे दिसते. त्या विरगळाची सुद्धा पूजा करण्यात येते. काही देवस्थान इथे असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर समोर जी विरगळ आहे सुंदर अशा मूर्ती आहेत पाषाणी कोरी. मंदिराचा परिसर बघू शकतो आपण, अत्यंत नयनरम्य असा परिसर आहे. श्रावणाचा महिना चालू आहे त्यामुळे बघू शकतो आपण ऊन आणि पाऊस ह्या दोन्ही गोष्टी आहेत आणि त्या उन्हामध्ये या मंदिराचं जे सौंदर्य आहे ते अजूनच खुलून दिसलेलं आपल्याला दिसून येते. आणि बघू शकतो इथे जवळच एक पाण्याची टाकीसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे आणि या पाण्याच्या टाकीमध्ये आपण बघू शकतो पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. अशी सुंदर अशा स्वरूपाची पाण्याची टाकी जी आहे ती या मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला बघण्याला मिळते. त्याचबरोबर इथे वेगवेगळी मंदिरं आहेत. आता आपण बाकीच्या मंदिरातसुद्धा दर्शन घेणार आहोत. इथे तुळशीचं वृंदावनसुद्धा आहे आणि आपण आता दर्शन घेतलं ते हे मंदिर जिथे आपण रामेश्वराचं दर्शन घेतलं. त्यानंतर आता आपण जो देव लक्ष्मीनारायण आहे ते हे मंदिर आहे, त्या मंदिराच्या दर्शनाला आपण जाणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण बघू शकतो की एक सुंदर असं घुमटाकार मंदिर आहे, ते दिर्बादेवीचं मंदिर आहे. ते दिर्बादेवीच्या मंदिरामध्ये सुद्धा आपण दर्शन झालं. अत्यंत जागृत असं देवस्थान आहे. कोकणामधील devgad या तालुक्यामध्ये असणारं बारावाड्यांचं जे देवस्थान आहे, अशा प्रसिद्ध असं देवस्थान म्हणून दिर्बा आणि रामेश्वर ह्या देवतांचं जे देवस्थान आहे ते ओळखलं जातं. ह्यांची खूप लोकांना प्रचिती आहे आणि खूप लोक या परिसरामधील भाविक जे आहेत ते भाविक या दर्शनाला येत असतात. त्याचबरोबर होळीसारखा सण जो असेल तो सुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर इथे दिर्बादेवीची जी स्वारी आहे ती स्वारी कधीकधी किल्ल्यावरती गणपतीच्या भेटीला असेल किंवा कधीकधी कुणकेश्वराच्या भेटीला असेल अशी जात असते. त्याचीसुद्धा वेळोवेळी आपण व्हिडिओ टाकणारच आहोत, तीसुद्धा आपण पाहू. पण आता आपण इथे बघतोय की देवळाचं सुंदर असं बांधकाम आणि या देवळामध्ये आपण आता दर्शनाला जाणार आहोत. तर सुरुवात करूया आपण. इकडे बघू शकतो उजव्या बाजूला गोमुख आहे. शंकराच्या पिंडीपासून जेव्हा अभिषेक करतो अभिषेकाचं पाणी येण्यासाठी ते गोमुख आहे. मंदिराचा परिसरसुद्धा अत्यंत रेखीव असा दगडी बांधकामात बघायला मिळतोय. आणि आता आपण लक्ष्मीनारायणाच्या देवळामध्ये आलेलो आहोत. बघू शकतो आपण लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीचं दर्शन घेतोय आपण आता. सुंदर अशी सुबक अशी मूर्ती आहे. आता बघा आपण श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये बसलेलो आहोत. सुंदर असं लाकडी बांधकाम आहे. या बांधकामाचं जितकं वर्णन करावं तितकं अपुरं आहे. तुम्ही सुद्धा बघा हे सुंदर बांधकाम आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा हे बांधकाम तुम्हाला कसं वाटलं. अगदी कोरीव आणि रेखीव अशा प्रकारचं लाकडी बांधकाम जुन्या काळामध्ये जसं कोकणामध्ये असायचं तसं बांधकाम आपल्याला या देवळामध्ये असलेलं दिसतं. हे बांधकाम बघितल्यानंतर कोकणी जी मंदिरांची शैली आहे बांधकामाची ती आपल्याला दिसून येते. आता बघा आपण दिर्बा रामेश्वर या मंदिराच्या बाहेरच्या प्रांगणामध्ये आपण उभे आहोत आणि मंदिराचा कळस आपल्याला दिसतो. अत्यंत सुरेख आणि सुबक असा मंदिराचा कळस आपल्याला दिसलेला आहे. आता यानंतर आपण काही देवतांची दर्शनं घेणार आहोत. जसं की इथे श्रीदेव अनुभव नावाने एक देवस्थान आहे, त्या देवस्थानाचं दर्शन घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण इथे काही चरणपादुका आहेत किंवा काही देवस्थान आहेत त्याचंसुद्धा आपल्याला दर्शन घडवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे सुंदर अशा प्रकारचे काही देवस्थान आहेत आणि त्याचबरोबर इथे आपण श्रीदेव अनुभव यांची शिवपिंडी जी आहे ती आपल्याला इथे दिसते. श्रीदेव अनुभवाचं दर्शन घेतलेले आता आपण आणि अत्यंत सुंदर अशी मूर्ती किंवा शिवपिंडीसारखं आपल्याला लक्षण इथे दिसून येतं, तिथे आपण दर्शन घेतोय. आता आपण बघा दिर्बादेवीच्या मंदिरामध्ये आलो आणि दिर्बादेवीचं दर्शन घेतोय आपण. सुंदर असं आतमध्ये व्हिडिओ करायला मना आहे, त्यामुळे बाहेरूनच तुम्हाला दर्शन घडवतोय. मंदिराचं बांधकाम बघू शकता, नक्कीच सुबक आणि सुंदर असं बांधकाम आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.